सध्या स्त्री ही अबला नसून सबला झाली आहे. स्त्रियांच्या विकासाच्या अनेक योजना शासनाने राबवल्या आहेत. मुलींनी आता मागे न राहता भरपूर शिक्षण घेऊन आपल्या पायावर उभे राहावे. शासकीय योजनेचा लाभ घेऊन कुटुंबाची प्रगती करावी, असे आवाहन लोहारा तहसीलच्या नायब तहसीलदार सुजाता हंकारे यांनी केले. त्या अणदूर येथील जय मल्हार पत्रकार संघाच्या वतीने आयोजित खास महिला दिनानिमित्त नारी सन्मान पुरस्कार वितरण कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, धाराशिव येथील पिंक पथक प्रमुख देवकन्या मैदाड, ज्येष्ठ पत्रकार अजय अणदूरकर, वैशाली जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना PSI Devkanya Maidad म्हणाल्या, एखादी बालिका अडचणीत असेल, तिची छेडछाड होत असेल, वाईट भावनेने कोणी पाहत असेल, अवतीभोवती चकरा मारत असेल तर त्वरित पोलिसात जाऊन तक्रार द्यावी. केवळ पोलिसांच्या भीतीमुळे त्यांच्याकडे न जाता अन्याय अत्याचार सहन करत राहाल तर तो खूप मोठा गुन्हा आहे. जय मल्हार पत्रकार संघाच्या वतीने अणदूर येथील परिचारिका, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस, आशा गटप्रवर्तिका अशा 50 कर्तबगार महिलांना आदर्श नारी जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या आदर्श नारी जीवन गौरव पुरस्कारात 15 अंगणवाडी सेविका, 13 मदतनीस, 10 आशा कार्यकर्ती, 2 गटप्रवर्तिका, 8 परिचारिका यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी सरपंच रामचंद्र आलुरे, माया चव्हाण, सुरेखा तोगी यांनी जागतिक महिला दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी सेवानिवृत्त पोलीस आयुक्त सुरेश कंदले, सेवानिवृत्त मुख्याध्यापक मारुती खोबरे, श्रीमंत मुळे, करबसप्पा धमुरे, माजी प्राचार्य डॉक्टर अनिता मुदकण्णा, माजी सरपंच शशिकला शेटे, डॉक्टर मल्लीनाथ बिराजदार, पौर्णिमा संस्थेच्या संस्थापिका बाबाई चव्हाण, शीला जेटिथो, रेणुका लिंबोळे, मीरा घुगे, प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती, उमेद गटातील महिला, जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काजल जगदाळे यांनी केले. प्रास्ताविक दयानंद काळुंके यांनी केले, तर आभार शिवाजी कांबळे यांनी मानले. यासाठी चंद्रकांत हागलगुंडे, सचिन तोगी, संजीव आलुरे, चंद्रकांत गुड्डू, शिवशंकर तिरगुळे, सचिन गायकवाड यांनी पुढाकार घेतला.